तुमचं स्वागत. सुरुवातीला बातमी आहे अमरावती जिल्ह्यातली. तिथे लॉकडाऊनला आजपासून शिथिलता मिळतेय. जीवनावश्यक वस्तू विक्रीला सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत परवानगी मिळणार आहे. किराणा दुकानं, भाजीपाला, फळं विक्री, पीठ गिरण्या, खाद्यपदार्थांच्या दुकानांना परवानगी मिळणार आहे. तर दारू दुकानं 7 ते 11 वाजेपर्यंतच उघडी असतील आणि तिथे देखील घरपोच सेवेला मुभा देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी शैलेश नवल यांनी हे आदेश जारी केलेत. अमरावतीमध्ये हा लॉकडाऊन शिथिल करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यानुसार कोणकोणत्या वेळेमध्ये काय काय गोष्टी मिळू शकतात याचा आपण तपशील पाहतोय. आणि अमरावतीमध्ये लॉकडाऊन शिथिल करण्याचा निर्णय घेतल्यानंतर सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंतच जीवनावश्यक वस्तूंच्या विक्रीला परवानगी आहे. जसे नियम सध्या राज्यभरात लागू आहेत त्यामध्ये किराणा दुकान, भाजीपाला, फळ विक्री, पिठाच्या गिरण्या आणि खाद्यपदार्थांच्या दुकानांना सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत परवानगी देण्यात आली आहे. आमचे प्रतिनिधी संजय शेंडे आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. संजय, अमरावतीमध्ये कधीपासून कधीपर्यंत कडक लॉकडाऊन विशेष अमरावतीसाठी लावण्यात आलेला होता आणि त्यामध्ये शिथिलता देण्याचं काय कारण आहे आणि त्यानंतरचे नियम कसे असतील?
श्वेता, अमरावती जिल्ह्याची जी कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या ही सातत्याने वाढत चाललेली होती आणि त्यामुळेच अमरावती जिल्ह्यात राज्यात जेव्हा लॉकडाऊन सुरू केला त्यावेळेस अमरावती जिल्ह्यात सुद्धा लॉकडाऊन सुरू केला. मात्र मार्केटमध्ये फिरण्याचं नागरिकांचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं आणि या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांनी अमरावती जिल्ह्यात 9 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत असं 2 आठवड्याचा कडक लॉकडाऊन लागू केला होता. आणि या लॉकडाऊनमध्ये जिल्ह्यातील जे किराणा दुकान असेल किंवा भाजीपाल्याचे दुकान असेल, केवळ अत्यावश्यक सेवा वगळता, मेडिकल आणि वैद्यकीय सेवा वगळता सगळी दुकानं जी आहेत ती बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र आता हळूहळू थोड्या प्रमाणात का होईना पण आता रुग्णसंख्या जी आहे आता 700-800 वर आलेली आहे. जी रुग्णसंख्या आधी 1000-1100च्या वर जायची, त्यामुळे आता हळूहळू आणि सगळ्या कर्मचाऱ्यांची आणि जे आस्थापनामध्ये काम करणारे कर्मचारी आहे किंवा दुकानदार आहे यांनी सुद्धा लॉकडाऊन मध्ये शिथिलता आणावी म्हणून जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली होती. आणि त्याच पार्श्वभूमीवर आजपासून आता जिल्ह्यात 7 ते 11 पर्यंत जे किराणा दुकान असेल, भाजीपाल्याचे दुकान असेल, हे सगळे दुकानं जे आहेत ते सुरू राहणार आहे.
बिलकुल
त्यामुळे आता आजपासून नागरिकांनी मात्र या दुकानांमध्ये गर्दी करू नये असंही आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. श्वेता.
बिलकुल संजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर अमरावतीमध्ये लॉकडाऊन जरी शिथिल होत असला तरी सुद्धा नियम मात्र तसेच पाळायचे जे संपूर्ण राज्यभर लागू आहेत. आता विद्यार्थ्यांसाठी दोन महत्त्वाच्या बातम्या आहेत. एकीकडे 12वीच्या परीक्षांच्या संदर्भात आज केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी बैठक बोलावलेली आहे. राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडेल. तर दुसरीकडे 10वीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षांवरून हायकोर्टानं झापल्यानंतर आता राज्य सरकारची बैठक होणार आहे. त्यामुळे एकीकडे केंद्रीय शिक्षण मंत्र्यांची 12वीच्या परीक्षांसंदर्भात बैठक तर दुसरीकडे 10वीच्या परीक्षासंदर्भात राज्य सरकारची बैठक होणार आहे. त्यामुळे इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षांसंदर्भातले निर्णय आज कदाचित होण्याची शक्यता, त्यामुळे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं ही एक महत्त्वाची बातमी. आज 12वी परीक्षा आणि व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेश परीक्षेच्या चर्चा करण्यासाठी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या प्रतिनिधींसोबत एक उच्चस्तरीय बैठक पार पडणार आहे. केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र लिहिलंय. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास दिल्लीहून आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. प्रशांत, 12वीच्या परीक्षेसंदर्भातला निर्णय घेण्यासाठी आता जी काही उच्चस्तरीय बैठक होतीये दिल्लीमध्ये, कोण कोण सहभागी असेल, किती वाजता आणि शिक्षण मंत्री जे प्रत्येक राज्यातले सहभागी होणार आहेत या संदर्भात काय माहिती?
महत्वाचं म्हणजे शिक्षणाच्या संदर्भातील केंद्रीय मंत्रिमंडळाचे मंत्रीगट आहे, ज्याचे अध्यक्ष आहे राजनाथ सिंग. राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली आज ही बैठक होत आहे सकाळी 11:30 वाजता. या बैठकीमध्ये प्रकाश जावडेकर, निशंक पोखरियाल हे जे शिक्षण मंत्री आहेत ते सहभागी होतील. याशिवाय इतरही मंत्री सहभागी होण्याची शक्यता आहे. आणि सोबतच जर बघितलं आपण महत्वाचं म्हणजे तर एज्युकेशनल सेक्रेटरी केंद्रीय शिक्षण मंत्रालयातले आणि याशिवाय देशभरात जेवढे राज्य आहे त्या राज्यांचे शिक्षण मंत्री देखील सहभागी होणार आहे. महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने निर्णय घेण्यात आला होता कोरोनाच्या काळामध्ये या प्रकोपामध्ये 12वीची परीक्षा पुढे ढकलण्यात आली होती, त्या संदर्भातला निर्णय अजून निश्चित घेण्यात आला नव्हता. त्यामुळे आज या बैठकीकडे सगळ्या विद्यार्थ्यांचं लक्ष लागलं आहे, कारण की 12वी नंतर अनेक महत्वाच्या ज्या पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम असतात त्याच्या प्रवेश परीक्षा देखील यामुळे खोळंबलेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज काय निर्णय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
जी
स्टुडिओ.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि ज्यावेळेला ही बैठक